घाटमाथा परिसरात मुसळधार पाऊस होत आहे. यामुळे या परिसरातील धरणे सरासरी ब्याऐंशी टक्क्यांपर्यंत भरली आहेत. या धरणांमधून आता पाणी सोडण्यात येत आहे. याचा फायदा उजनीला होत आहे. कोणत्या धरणांमधून पाणी सोडलं जात आहे, ते किती क्युसेकने सोडलं जात आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. कलमोडी धरण शंभर टक्के भरले असून या धरणाच्या सांडव्यामधून दोन हजार चारशे एकोणीस क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. वडीवळे धरणांमधून देखील पाणी सोडलं जात आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार वडीवळे धरणमधून पाच हजार क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. खडकवासला धरण देखील शंभर टक्के भरले असून या धरणांमधून नऊ हजार चारशे सोळा क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. गुंजवणी धरणाच्या सांडव्यातून चारशे सत्तर क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. कासासाई धरण देखील ऐंशी टक्क्यांहून अधिक भरलं आहे. येत्या तीन ते चार तासात या धरणांमधून देखील तीन हजार क्युसेकने पाणी सोडण्यात येणार आहे. सर्व धरणांमधून सोडलेले पाणी उजनी धरणात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. उजनी धरणात आज सकाळच्या अपडेटनुसार सोळा हजार नऊशे अकरा क्युसेकने पाणी जमा होत आहे.